प्राध्यापक, अध्यापिका, सर्व सहकारी अध्यापक, अध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर सेवक वर्ग आणि उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज रविवार दिनांक 14 एप्रिल 2024, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विद्यालयामध्ये आपण समारंभपूर्वक साजरी करीत आहोत. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आपणा सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यप्रतिमा व्यासपीठावर ठेवण्यात आलेली आहे. प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री होवाळे सर यांना विनंती करतो की त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यप्रतिमेस पुष्पहार अर्पण करा.
नमस्कार, माझे नाव आराध्या प्रशांत. मी इयत्ता पाचवी तुकडी क या वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगत आहे. युगायुगांचा आज काळोख संपला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता. मानवतेचा महानायक प्रज्ञासूर्य जन्मला होता. मित्र हो, सूर्याचे तेज, सागराची खोली आणि आकाशाची उंची शब्दात मांडता येत नाही. अगदी तसेच बाबासाहेबांची महती शब्दात सांगणे केवळ अशक्य आहे. 14 एप्रिल 1891 या दिवशी मध्य प्रदेशातील महू या गावी भीमराव जन्माला आले. शिक्षणापासून, विकासापासून लांब असलेल्या एका समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांना त्यांना शालेय शिक्षण घेताना अस्पृश्य मानहानी स्वीकारावी लागली, पण यामुळे खचतील ते बाबासाहेब कसले? या संघर्षातून त्यांनी अस्पृश्य आणि दीनदलितांचा उद्धार हेच जीवनाचे ध्येय ठरविले. ते म्हणायचे, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. बाबासाहेबांनी प्रचंड कष्ट आणि संघर्षातून अमेरिकेतील थेट कोलंबिया विद्यापीठातून कायद्याची पदवी घेतली. दिनांक 6 डिसेंबर 1956 रोजी बुद्धवासी झाले. धन्यवाद. म्हणून जाते. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमांचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमांचा दरारा. धन्यवाद.
यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा गौरव करणारं एक गीत इयत्ता 5वी क वर्गातील विद्यार्थिनी कुमारी अदिती संजय तानंगे व कुमारी सावली प्रमोद डोळी आपल्या पुढे सादर करीत आहे.
ज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा, सुज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा, जन्मा येईल का माझ्या भीमरायावानी, सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? असा पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल का? मानापानाला कधीच नाही चुकून हा कापणारा, धरशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणारा, धरशीला पाहून कधी कर्तव्य ना चुकणार.
हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आधारित एक काव्य आपल्या पुढे सादर करीत आहे.
नमस्कार, मी श्रेयस बाळासाहेब केंद्रे. मी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर आधारित एक कविता सादर करत आहे. दलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायावर प्रहार होऊन गेले. होते ते पण एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन या महामानवाला, ज्याने संविधानरूपी समतेचा अधिकार मिळवला. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली, पण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. शतशत प्रणाम या महामानवाला, ज्याने आपल्या भारताचा इतिहास घडवला. धन्यवाद.
कुमारी मृदुला मल्लाप्पा लोखंडे, इयत्ता पाचवी क तील विद्यार्थिनी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आपले विचार व्यक्त करेल.
करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान, अशी भीमरावांची शान लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, माझे वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बंधू भगिनींनो, नमस्कार. माझे नाव मृदुला मल्लाप्पा चौखंडे. मी इयत्ता पाचवी तुकडी क मध्ये शिकते. आज मी आपणास भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी चार शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लहानपणापासूनच अभ्यासाची खूप आवड होती. दिवसातून ते 18 तास अभ्यास करायचे. बाबासाहेब आंबेडकर म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे एक समाजसुधारक व राजकारणी होते. त्यांना भारतीय राज्यघटनेचे जनक मानले जाते. संपूर्ण आयुष्यभर ते दलित आणि इतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय लोकांच्या आयुष्यासाठी लढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून नियुक्त करण्यात आले. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार व अन्यायास त्यांचा प्रखर विरोध होता.
जातीभेदाच्या ते अतिशय विरोधात होते. जातीयता म्हणजे समाजास लागलेली कीड आहे असे ते मानत आणि ही कीड नष्ट झाल्याशिवाय समाज एकसंघ राहणार नाही हे त्यांनी जाणले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिले. त्यांनी जगाला एकच आदेश दिला, तो म्हणजे नाचून मोठे होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा, नाचून मोठे होण्यापेक्षा वाचून मोठे व्हा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम प्राणपणाने पूर्ण करा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम प्राणपणाने पूर्ण करा. जर तुमच्याकडे दोन नाणी असतील तर एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचे पुस्तक घ्या. जर तुमच्याकडे दोन नाणी असतील तर एका नाण्याची भाकर घ्या आणि एका नाण्याचे पुस्तक घ्या. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. भाकर तुम्हाला जगवेल तर पुस्तक तुम्हाला जगण्याची कला शिकवेल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. दरवर्षी आपण त्यांची जयंती मोठ्या आदराने व उत्साहाने साजरी करतो, त्यांच्या नावाचा जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले काम आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी ठरते. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सामाजिक, आर्थिक व राजकीय संघटनेशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अविरत लढा दिला. भारतात अस्पृश्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समाज बांधवांना त्यांनी माणूस म्हणून जगण्याचे अधिकार मिळवून दिले. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा संदेश त्यांनी आपल्या अनुयायांना दिला. हिंदू धर्मातील सामाजिक व खुळ्या खुळ्या समजुतींविरुद्ध त्यांनी तीव्र लढा दिला. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे आपल्या लाखो अनुयायांसह त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांना मरणोत्तर भारतरत्न हा किताब सरकारने बहाल केला. अशा या महामानवाचा अंत 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणेन, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. संयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते व इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
कुमारी मृदुला चौखंडे या विद्यार्थिनीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आपले विचार व्यक्त केले. यानंतर इयत्ता पाचवी क वर्गातील विद्यार्थिनी कुमारी जान्हवी संदीप जेऊर ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आपले विचार व्यक्त करेल.
माईक जवळ.
अंधाराचं होतं नशीब, त्याला उजेडाचं दान दिलं. तुझे मानावे किती उपकार, तुम्हीच देशाला संविधान दिलं, तुम्हीच देशाला संविधान दिलं. नमस्कार, माझे नाव जान्हवी संदीप जेऊर. मी इयत्ता पाचवी तुकडी क मध्ये शिकत आहे. मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर पुरुष होते. आपण त्यांची जयंती दरवर्षी मोठ्या उत्साहाने आणि आदराने साजरी करतो, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कित्येक अशी महान कामे केली आहेत आणि ती महान कामे आपल्या सर्वांसाठीच प्रेरणादायी आहेत. लढावं कसं, जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून उठावं कसं, हे सर्व त्यांनी त्यांच्या कृतीतूनच आपल्यालाच नव्हे तर संपूर्ण जगाला सांगितले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 64 विषयांचे मास्टर होते. त्यांना एकूण 9 भाषा येत होत्या. त्यांच्याकडे 32 डिग्री होत्या. त्यांच्याकडे 32 डिग्री होत्या. 1950मध्ये त्यांच्या हयातीतच त्यांचा पहिला पुतळा कोल्हापूरमध्ये उभारण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक पहिले भारतीय आहेत की त्यांचा पुतळा लंडनमधील संग्रहालयात चार्ल्स मार्क्स यांच्यासोबत आहे. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. धन्यवाद.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज आपल्या विद्यालयामध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण समारंभपूर्वक साजरी केली. या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले इयत्ता पाचवी क वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं विद्यालयाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. या विद्यार्थी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करणाऱ्या वर्ग अध्यापिका कुमारी M. V. Kulkarni madam यांना सांस्कृतिक विभागाच्या वतीनं हार्दिक हार्दिक धन्यवाद. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात याबद्दल आपणा सर्वांना हार्दिक धन्यवाद देऊन हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.